नमस्कार मॅम, माझं नाव कामाक्षा किरण दोंदे आहे. मी होली फ्लावर इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता नववीमध्ये शिकते. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की पिंक मेला ही कशा प्रकारची कन्सेप्ट आहे आणि त्याचा मागचा उद्देश काय आहे?
नमस्कार, मी अश्विनी निहारकर, वाव ऑर्गनायझेशन या ग्रुपचे फाउंडर आहे. तुझा जो कामाक्षा, तुझा जो प्रश्न आहे की पिंक मेला हा कशा संदर्भात आहे, तर पिंक मेला हा ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस संदर्भात आहे. तर दरवर्षी ऑक्टोबर महिना हा जागतिक ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेससाठी साजरा केला जातो. खरं म्हटलं तर साजरा नाही केला जात, पण अवेअरनेस, जनजागृती केली जाते. तर यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण बघितलं तर खूप वाढत आहे आणि भारताचा नंबर बऱ्यापैकी वर लागत आहे. तर हे सगळं अवेअरनेस करण्यासाठी महिलांसाठी, मुलींसाठी हा पिंक मेलाच्या स्वरूपात अवेअरनेसचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. याचा मुख्य उद्देश सगळ्या महिलांनी एकत्रित यावं आणि ब्रेस्ट कॅन्सर विषयी जनजागृती करावी आणि आपला या 11 ऑक्टोबरला SCG मानवता येथे हा पिंक मेला आपण साजरा करत आहोत. तर सेलिब्रेट करणं म्हणजे नेमकं काय, तर आपण सगळ्यांनी एकत्रित येणं आणि मनोरंजनाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून असेल, तर ही जनजागृती SCG मानवता येथे करण्यात येत आहे.
हॅलो मॅम, माझे नाव सिद्धी लहू डामसे आहे. मी होली फ्लावर इंग्लिश हायस्कूल या शाळेत इयत्ता नववीमध्ये शिकते. माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की ह्या इव्हेंटमध्ये कोण कोण सहभाग घेऊ शकते?
हॅलो सिद्धी, तुझा जो प्रश्न आहे की यामध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं, तर यामध्ये सगळ्या महिला, मुली, पुरुष, तरुण सगळे सहभागी होऊ शकतो. जर आपण म्हटलं ब्रेस्ट कॅन्सर फक्त महिलांमध्येच असतो का, तर नाही, पुरुषांमध्ये सुद्धा प्रमाण आढळायला लागलं आहे. म्हणून या ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस म्हणजे पिंक मेलामध्ये सगळेजण सहभागी होऊ शकतात. आपल्या कुटुंबातील मित्रमैत्रिणी व शेजारील सगळ्यांना आपण यामध्ये समाविष्ट करून घेणार आहोत. तर सगळ्यांनी 11 तारखेला SCG मानवताच्या प्रांगणमध्ये 4 ते 9च्या दरम्यान येऊन यात सहभागी व्हायचं आहे.
हॅलो मॅम, माझं नाव अक्षरा सचिन गोतीस आहे. मी हॉली फ्लावर इंग्लिश हायस्कूलमध्ये इयत्ता 10वीत शिकते. सो माझा प्रश्न तुम्हाला असा होता की या इव्हेंटमध्ये कोणत्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज राहणार आहेत?
हॅलो अक्षरा, तुझा जो प्रश्न आहे की यात कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज असणार आहेत, तर यात सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी पण येणार आहे आणि त्याचबरोबर आपण आठवडाभर भरपूर ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत. त्या म्हणजे वेगवेगळ्या कॉम्पिटिशन होत्या. त्या कॉम्पिटिशनमध्ये होत्या आपले फोटोज, एक मिशन पिंक मेला अवेअरनेस होतं. दुसरी ॲक्टिव्हिटी होती की पिंक कलरचे आकाशकंदील बनवायचे. तिसरी ॲक्टिव्हिटी जी होती ती आपण तोरण बनवायचं, कारण दिवाळी पण येते आहे, तर पिंक कलरचा जास्तीत जास्त वापर करून कसं आपल्याला अवेअरनेस करता येईल म्हणून आपण ह्या सगळ्या स्पर्धा घेतल्या होत्या. त्या दिवशी असणार आहेत वेगवेगळे खूप मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, ॲक्टिव्हिटीज असतील. SMRK कॉलेजच्या थ्रू पण काही ॲक्टिव्हिटीज असणार आहेत आणि खूप खेळ असणार आहेत. जसं आपण म्हणतो की मेलामध्ये जशा ॲक्टिव्हिटीज असतात तशाच प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, स्टॉल्स असतील आणि खूप मनोरंजन असेल, लाईव्ह म्युझिक पण असणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. Thank you.